हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एक दादा आहेत, त्यांनी मला कमेंट केली होती. त्यांचं शॉप आहे, तर त्यांचं शॉप आधी खूप चांगलं चालत होतं, म्हणजे कस्टमर येत होते आणि बऱ्यापैकी विक्री होत होती. पण आता त्यांना सारखं कर्ज घ्यायची वेळ येते आहे त्यांच्यावर, म्हणजे कर्ज घ्यावं लागत आहे, कारण त्यांचा बिझनेस जसा चालावा तसा चालत नाही आहे. आणि एक ताई आहेत ज्या घरगुती बिझनेस करतात. त्यांचा बिझनेस म्हणजे आता त्यांचा बिझनेस जवळजवळ एक वर्ष झालं, पण जसा ग्रो व्हावा तसा तो होत नाही आहे. तर त्याची ग्रोथ होण्यासाठी म्हणजे जास्तीत जास्त कस्टमर येण्यासाठी, जास्तीत जास्त त्यांचा बिझनेस चालावा यासाठी, जास्तीत जास्त इन्कम त्यांना मिळावी यासाठी त्यांनी मला कमेंट केली होती. आणि एक ताई आहेत, त्यांनी नोकरीसाठी म्हणजे नोकरी लवकरात लवकर मिळावी यासाठी त्यांनी मला कमेंट केली होती. तर अशा मला तीन कमेंट्स आलेल्या आहेत. तर नोकरी लागत नाही, तुम्ही खूप कष्ट करत आहात, वेल क्वालिफाईड आहात, सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत, तुम्ही हुशार आहात, तुम्ही कष्ट घेत आहात, परंतु तुम्हाला नोकरी मिळत नाही. मन लावून तुम्ही बिझनेस करताय, सगळ्या गोष्टी करत आहात, पण त्याच्यात तुम्हाला यश येत नाही. म्हणजे त्यांनी मला असं विचारलं होतं की त्यासाठी काहीतरी सेवा द्या, तर ती सेवा मी आज तुम्हाला देणार आहे. तर ही सेवा मी केंद्रातून घेतलेली आहे, म्हणजे केंद्रातल्या काकू आहेत त्यांच्याकडून ही सेवा घेतलेली आहे. बऱ्याच जणांना याचा रिझल्ट आलेला आहे. तर या सेवेचा रिझल्ट मी स्वतः बघितलेला आहे, केंद्रात बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे, म्हणून मी आज तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. तर त्याबद्दलच मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, किंवा कोणाला याची गरज असेल, कोणाचा बिझनेस असेल किंवा कोणाला जॉब मिळत नसेल तर त्यांना ही सेवा तुम्ही नक्की द्या. म्हणजे तुम्हाला नसेल गरज तर दुसऱ्याला हा व्हिडिओ द्या, म्हणजे त्यांना तरी ही सेवा सांगा, म्हणजे त्यांचा तरी काहीतरी फायदा होईल, म्हणजे आपल्यामुळे कुठेतरी कोणाचा तरी फायदा होईल. तर याबद्दलच थोडक्यात मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आवाज तुम्हाला थोडासा खराब येत असेल कारण आता गरम इतकं होतंय ना, तर मी एक छोटासा फॅन आणलेला आहे, तो लावलेला आहे, कारण वरचा फॅन जर लावला ना तर आवाज खूप होतो, म्हणून मग मी हा छोटा आणला की म्हणजे याचा आवाज इतका येत नाही, म्हणजे थोडाफार येतो पण त्याच्यासारखा एवढा येत नाही. ही सेवा तुम्हाला अमावस्या सोडून कोणत्याही चांगल्या दिवसापासून सुरुवात करायची आहे याची. तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, तर शुचिर्भूत व्हायचं आणि संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, उजव्या हातात फूल, अक्षदा आणि थोडं पाणी घ्यायचं आणि तुम्हाला खाली तामण ठेवायचं आहे. देवासमोर बसायचं आणि महाराजांना आणि देवांना तुम्हाला सांगायचं आहे की मी आजपासून ही ही सेवा करणार आहे, ही सेवा माझ्याकडून व्यवस्थित होऊ द्या आणि कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही ती सेवा करणार आहात ती गोष्ट तुम्हाला महाराजांना सांगायची आहे. आणि ती गोष्ट सांगितल्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायचं. आता सेवेला टायमिंग बघायची काही गरज नाही, सकाळी, दुपारी, सायंकाळी तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. ज्या दिवशी तुम्ही संकल्प करणार त्या दिवसापासून तुम्हाला स्वामींचा अकरा माळी जप करायचा आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला जॉब लागत नाही किंवा तुमचा एखादा बिझनेस असेल, बिझनेसमध्ये तुम्हाला जसं म्हणजे बिझनेस तुमचा बिझनेसमध्ये जसं तुम्हाला वाढ हवी तशी होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वामींचा अकरा माळी जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ प्रत्येकाला माहिती आहे. तर या ग्रंथाची दररोज तुम्हाला क्रमशः तीन तीन अध्याय पठण करायचे आहेत. पहिल्या दिवशी तीन, दुसऱ्या दिवशी चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ या पद्धतीने एकवीस अध्याय त्यात आहे. आता प्रश्न असा येईल की ताई अकरा माळी आम्ही जप करायचा का, कसं करणार? बऱ्याच जणांना माळ पकडायला कठीण जातं, म्हणजे एक माळ आपण करू शकतो, एक माळ, दोन माळ, पण अकरा माळी जर करायचं म्हटलं तर ते आपल्याला शक्य होत नाही. तसं मी अकरा माळी तुम्हाला सांगितले, पण अकरा माळी तुम्ही एकाच बैठकीत करायचं असं काही नाही. तुम्ही सकाळी तीन केल्या, दुपारी तीन केला, बाकीच्या तुम्ही सायंकाळी केल्या असंही करू शकतात. पण जे जॉब करत असेल त्यांनी कसं करायचं, तर त्यांना दिवसभरात नाही एवढ्या सेवा जमणार नाही, तर काय करायचं, तर तुम्ही वीस मिनिटं स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला कंटिन्यू वीस मिनिटं जप करायचा आहे, तरीसुद्धा चालेल. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. यानंतर तुम्हाला श्री सुक्तम आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. श्री सुक्तमचं तुम्हाला सकाळी आणि सायंकाळी दोन वेळा पठण करायचं आहे. एक ते दोन मिनिटात तुमचं हे पठण होणार आहे. जर तुम्हाला पठण करायला थोडासा त्रास होत असेल म्हणजे संस्कृतमध्ये, तर तुम्ही मराठीसुद्धा करू शकता, पण जास्तीत जास्त संस्कृतमध्ये करायचा प्रयत्न करा. वाटल्यास तुम्ही सुरुवातीला काय करा, सेवा करायच्या आधी तुम्ही मोबाईलवर लावा, रोज ते ऐका. ऐकल्यानंतर तुमचं ते पाठ होणार आहे, तुम्हाला ते पठण करायला सोपं जाईल. आणि यानंतर व्यंकटेश स्तोत्र हे सुद्धा आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे पैशांच्या कुठल्याही समस्या, आर्थिक प्रगती होण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र म्हणजे एक रामबाण उपाय आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचा तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे, दिवसातनं एक वेळा. आणि नवग्रह स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. नवग्रह स्तोत्र पठण केल्याने आपले नवग्रह शांत होतात. बऱ्याच वेळा काय होतं की जसं त्या दादांनी मला विचारलं की ताई आधी माझा बिझनेस खूप चांगला चालत होता, पण आता त्यात वाढ होत नाही, म्हणजे जसं म्हणावं तसा बिझनेस होत नाही, माझं कर्ज वाढत चाललेलं आहे. तर हे का होतं? काही वेळेला आपले ग्रह खराब झालेले असतात, म्हणजे ग्रहांना दोष लागलेला असतो. काही ग्रह जर खराब झाले, आर्थिक परिस्थिती आपली बिकट होते. तर नवग्रह स्तोत्राचं पठण केल्यानंतर तुम्ही दररोज एक वेळा जेव्हा याचं पठण करणार तर तुमचे ग्रह हे मजबूत होणार आहेत आणि तुमचे ग्रहांचे जे दोष आहेत ते निघून जाणार आहेत. आता अजून एक सेवा म्हणजे मारुती रायांची. मारुती रायांच्या मंदिरात तुम्हाला प्रत्येक शनिवारी जायचं आहे, जोपर्यंत तुमचं काम होत नाही. शनिवारी मारुती रायांच्या मंदिरात जायचं, तिथे एक नारळ, खडी साखर आणि एक हार न्यायचा आहे आणि तो हार मारुती रायांना घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला खडी साखर तिथेच ठेवायची आहे आणि तिथे नारळ फोडायचा आहे आणि ते नारळ खडी साखर थोडासा प्रसाद तिथे ठेवा आणि घरी आल्यानंतर तुम्हाला घरातल्या सगळ्यांना तो प्रसाद वाटायचा आहे आणि तो प्रसाद तुम्हाला खायचा आहे. असं तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचं आहे. म्हणजे मारुती रायांचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे, पण हे करताना मंदिरातच करायचं, घरी करायचं नाही. कालभैरव अष्टक आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. काळभैरव भगवानांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, तर याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि खूप प्रभावशाली सेवा, गुरुचरित्राचे तुम्हाला तीन पारायण करायचे आहे. ते तुम्ही कसे करणार? महिन्यातनं एकदा करा, चार महिन्यातनं एकदा करा, जसे तुम्हाला शक्य होतील तसे तीन पारायण करायचे आहेत. आता प्रश्न असा येईल की ताई, गुरुचरित्र पारायण आमच्याने होणार नाही. बऱ्याच जणांना हे पारायण करायला खूप कठीण जातं, मी समजू शकते. तुम्ही प्रयत्न करा, पण तुमच्याने जर हे पारायण होणार नसेल तर सप्तशती गुरुचरित्र सार अगदी छोटंसं आहे. जो आपला मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्र, तर त्याचा आपल्याला नियमांचं पालन म्हणजे कसं असतं की म्हणजे डाळी साळी खायच्या नाही, खाली जमिनीवर झोपायचं, याचं तसं काहीच नाही. तुम्ही बेडवर पण झोपू शकता. कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करायचा तर करा, चांगली गोष्ट आहे केलं तर, नाही करायचं तर नाही केलं तरी चालतं. फक्त एवढं आहे, जेव्हा तुम्ही याचं पारायण करणार तर त्यावेळेला तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल आणि तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. याचे तुम्हाला तीन पारायण करायचे, तर तुम्ही हे पारायण तरी नक्की करा. अगदी छोटंसं आहे, काही वेळ लागणार नाही. तर अशी तुम्हाला ही साधी सोपी सेवा करायची आहे. आता ही सेवा तुम्हाला करायची म्हणजे करायची आहे, तर इतकी करू का तितकी करू का, नाही चालणार. सगळी सेवा जर तुम्ही केली तर बघा तुम्ही, आणि काही नाही, दिवसभरातनं थोडं थोडं केलं तरी देखील चालेल. आणि जर महिलांचा जर असा प्रश्न असेल आता महिलांचं पण मी समजू शकते, जर तुमच्या मिस्टरांसाठी करायचं, तुमच्या मिस्टरांना वेळ नाही मिळाला, तुम्ही करा. तर अशा पद्धतीने या सेवा करायच्या आहे. आणि आपण म्हणतो बघा, आपण जर करायला गेलं ना तर सगळं होतं आणि काही वेळ लागत नाही याला पठण करायला, एकदम म्हणजे पटकन पठण होतं, म्हणजे इतकं म्हणजे सोप्या भाषेत दिलेलं आहे. नित्यसेवा हे जे पुस्तक आहे ना, हे म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, प्रत्येकाच्या घरात ते पुस्तक असायलाच पाहिजे. तर तुम्ही हे पुस्तक नक्की आणा, त्यात इतके छान स्तोत्र मंत्र दिलेले आहेत की म्हणजे आपण ते आपल्या नित्यसेवेत जर म्हणायला सुरुवात केली तर आपल्याला काहीच करायची गरज नाही. तुम्ही जर कष्ट करत आहात, आणि कष्ट तर आपल्याला करायचंच आहे, कष्टाला तर पर्यायच नाही. फक्त जे म्हणतात ना कष्टाला नशिबाची साथ नाही, नशीब आपलं साथ देत नाही, तर हे इथेच आपली गाडी अडकते. तर नशिबाची साथ म्हणजे आपल्या भगवंताची साथ. जे तुम्ही कष्ट करत आहात ते करा, मेहनत घ्या आणि त्यासोबत या सेवा करा. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे आणि तुमच्या नशिबाची साथ सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. नशिबाची साथ मिळाली की आपल्याला सगळ्या गोष्टी साध्य होतात. आणि हे सगळं पठण करत असताना तुम्हाला म्हणजे जोपर्यंत तुम्ही पठण करणार तोपर्यंत धूपदीप लावून ठेवलेला पाहिजे, म्हणजे दिवा विझू द्यायचा नाही. आणि महिलांचे जर मध्येच पिरियड्स आले, आता तुम्ही म्हणणार की ताई एवढे दिवस आम्हाला करावा लागेल, तर मध्ये आमचे पिरियड्स येऊ शकतात. तर मध्ये जर तुमचे अधेमध्ये पिरियड्स आले तर त्यावेळेला तुम्हाला मध्ये स्किप करायचं, म्हणजे तेवढे दिवस चार दिवस सोडून द्यायचे, परत आपलं कंटिन्यू करायचं. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. फेसबुकची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामीसमर्थ.